मुंबईतल्या लोकल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर लोकलच्या डब्यांना आता स्वयंचलित दरवाजे बसवण्यासंदर्भात सुरू असलेल्या चर्चेवर मनसे अध्यक्ष raj thackeray आणि राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad यांनी आणि प्रवासी संघटनेच्या सदस्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली.
पण ज्या प्रकारचे आपण railway platforms बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून दाखवा, तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये.
railway administration चं म्हणणं याच्यावरती की त्याचा क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे, याच्या आधी जशी ac locals होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतंय का?
प्रश्न अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील, किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
कधी अजून किती मृत्यूची वाट बघायची? आणि ऑटोमॅटिक बंद दरवाजे हे कॉमन लोकलला इम्पॉसिबल आहे, सफोकेशन होईल आतमध्ये. अहो श्वास तर घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर हा काहीतरी विनोदी भाष्य करायचं की आम्ही रेल्वे म्हणजे दरवाजे बंद करण्याचा आमचा मानस आहे. दरवाजे कसे बंद होणार? दरवाजा बंद झाला तर श्वास कसा घेणार आतमधला माणूस?
दार बंद केलं तर याच्यापेक्षा भीषण परिणाम होतील. त्याकरता सर्व वातानुकूलित ट्रेन आणून त्यांना कमी दरामध्ये सर्वसामान्यांना रेल्वे प्रवास कसा करता येईल याकरता रेल्वेने विचार केला पाहिजे. AC locals आहेत परंतु दर जास्त आहेत, त्यामुळे सामान्य नागरिक तिथे जात नाही. अनेक घोषणा होतात, पत्रकारांसमोर मीडियासमोर घोषणा केल्या जातात, परंतु अनेक गोष्टी तशाच आहेत. आजही स्वच्छतागृह स्वच्छ ठेवता येत नाहीत, तर आपण खूप पुढच्या गोष्टी करतोय. कधीतरी maharashtra निर्माण सेनेचं रेल्वे इंजिन हे रेल्वे प्रशासनाला आणून जोडावं लागतं, त्यानंतर जाग येते, उद्या तो प्रकार होणार.
आणि या बातमीनंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये घेऊयात एक ब्रेक, पण तुम्ही पाहत राहा ABP Majha.